प्रेक्षक हो नमस्कार. कालचा एपिसोड आपण पाहू शकलो नाही, तर कालचा एपिसोड आपण जरा थोडक्यामध्ये ऐकूया. तर जानकी पुरणपोळ्याचा बेत करत असते आणि सगळ्यांना खूप प्रेमाने जेवायला बसवते आणि पोलीस सारंगला अटक करायला येतात आणि सारंग तिथून पळून वर रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेतो आणि ऐश्वर्याला सांगतो आणि म्हणतो दार उघडू नका. ऋषिकेश त्याला घ्यायला वर येतो आणि ऐश्वर्या सारंगला म्हणते दार काढा, मी डॅडाला सांगून तुम्हाला सोडायला लावते आणि सारंगला पोलीस घेऊन जातात. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना सारंग म्हणतो एक एक फोन मला करू द्या, मला माझा फोन द्या आणि पोलीस त्याला फोन देतात आणि तो त्याच्या सासऱ्याला फोन लावतो, पण सयाजीराव फोन उचलत नाही, ते त्याला इग्नोर करतात आणि लगेच सौमित्र आणि ऋषिकेश बेल पेपर घेऊन येतात. पोलीस म्हणतो घरचा वकील असला की फायदा असतो आणि पोलीस म्हणतो पैसे आणले पैसे आणलेत का? आणि ऋषिकेश टेबलवर बंद पाकिट ठेवतो. हे दोघं भाऊ सारंगला घेऊन घरी जातात. सारंगला आई विचारते कसा आहेस आणि पोलिसांनी तुला काही त्रास दिला का? सारंग काही न बोलताच वर जायला निघतो, पण सौमित्र त्याला थांबवतो आणि म्हणतो थांब, तुला काही पेपर्सवर सह्या कराव्या लागतील. सारंग घाबरतो आणि म्हणतो सही नको नको, सही म्हटलं की मला खूप भीती वाटते, मी सही करणार नाही. जानकी ह्यावर म्हणते ह्या भावावर तर विश्वास ठेवा. आई म्हणते हा विचार तू त्यावेळी करायला हवा होता जेव्हा तुझ्याकडून तुझ्या बायकोने आणि सयाजीरावाने ह्या सह्या करून घेतल्या. ऐश्वर्या रूममध्ये बसलेली असते आणि तिला आठवतं की जानकीने कसं जबरदस्ती पुरणपोळी ऐश्वर्याला खाऊ घातलेली असते आणि सांगते भक्कम पुरावा आहे माझ्याकडे की नानांना कोणी ढकललं आणि तू ते दिवस मोजायला घे, कारण रात्रच नाही तर दिवस पण वैराचा आहे. आणि ही खबरी आजी तिच्याकडे येते आणि म्हणते ऐश्वर्या खाली काय चाललंय तुला माहीत आहे का? ऐश्वर्या म्हणते मला काही फरक पडत नाही, सारंग सुटून येऊ दे मग बघते. आजी म्हणते सारंग आलाय आणि त्याने कसल्या तरी पेपर्सवर सह्या केल्यात बँकरप्ट. आणि इकडे सारंग म्हणतो सगळ्या जगाला मी सांगू का मी भिकारी आहे म्हणून? सौमित्र म्हणतो हो, कारण असं नाही केलंस तर तो सावकार तुझ्याकडे आहे ते सगळं घशामध्ये घालेल, तुझे पैसे, प्रॉपर्टी जे काही आहे ते सगळं. तू हे सगळं आईच्या नावावर कर. आणि तो शेवटी सह्या करायला तयार होतो. आजीकडून हे सगळं ऐकल्यावर ऐश्वर्या अशी किटकिट करत असते. सारंग आजीला म्हणतो आणि आजी म्हणते तू घाबरू नकोस, मी सुमित्राला समजावते. आणि ती आजी आईकडे जाते आणि आईला आईचे कान भरवायला सुरुवात करते. ह्यावेळेस आई आजीचं काहीच ऐकत नाहीत. मग आजी आईच्या नाजूक नसेवर बोट ठेवते, म्हणतात नानासाहेबांना कोणी ढकलले, कोणामुळे नानासाहेब अंथरुणावर आहेत, हे सगळं त्या जानकीने केले. आणि तेवढं तेवढ्यात ती जानकी येते आणि आजीला म्हणते हो बरोबर आहे, मी नाना ढकलले, माझ्यामुळे नाना अंथरुणावर आहेत, पण मीच नानांना बरं करेल. आणि जानकी एका काड्याची बाटली दाखवते आणि म्हणते ह्या काड्यामुळे नाना बरे होतील आणि बोलूही लागतील, त्यांना मी बरं करेल. आणि आजी हे सगळं सांगायला ऐश्वर्याच्या रूममध्ये जातात आणि ऐश्वर्या म्हणते ती बाटली गायब करा. आजी नकार देतात, पण ऐश्वर्या आजीला ब्लॅकमेल करतात, जर तुम्ही हे केलं नाही तर माझ्या प्रत्येक कर्तृत्वात तुम्ही सामील आहात हे मी सगळ्यांना सांगेल. आणि रात्रीच्या वेळी आई नाना झोपलेले असतात. आई नानाच्या रूममध्ये येतात आणि बाटली उचलतात. तेवढ्यात रूमचे लाईट चालू होतात आणि जानकी ते असते. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड. जानकी बघते, बघितलं का आई, नाना बरे व्हावेत याकरता कोण कोण आणि काय काय प्रयत्न करतायत. आणि आईला आठवतं आजी काय काय म्हणत होत्या, सख्खं ते सख्खं आणि परकं ते परकं असतं, परक्याला जवळ करू नकोस. सौमित्राला म्हणते, जिला तू वहिनी वहिनी म्हणून मागे पुढे करत होतास ना, त्या जानकीने तुझ्या नानाला जिन्यावरून ढकलून दिले, खोलीत साप सोडला. आईला म्हणते, बघितलंस ना जानकीचं पाऊल ह्या घरात पडल्या पडल्या वादावादी आणि भांडणं सुरू झालीत. ऐश्वर्याच्या बाजूनं असायला हवंस तू, पण तिच्या यशामध्ये आनंद मानायला हवा होतास. आजी घाबरलेली असते. आई विचारते, आई तू इथे काय करतेस आणि तुझ्या हातात ही बाटली म्हणजे? आजी घाबरलेली असते आणि म्हणते, नाही नाही मी नाही. आणि जानकी म्हणते, आजी आम्हाला माहीत होतं तुम्ही मुद्दाम इथे येणार, खरं तर तुम्ही यावं यासाठीच आम्ही हा प्लॅन केला होता. आई म्हणते, नाना आणि आईंना आम्ही याची आधीच कल्पना दिलेली होती आणि मुद्दाम मी हॉलमध्ये काड्याची बाटली दाखवली. आजी त्या बाटलीत आयुर्वेदिक काढा वगैरे असं काही नव्हतं, त्यात साधं रंगीत पाणी. आणि आई डोक्याला हात लावून घेतात आणि पुढे म्हणते, तुम्हाला रंगेहात पकडण्यासाठी. आई विचारते, आई अगं का केलंस तू हे सगळं? अगं ही बाटली चोरून तू सिद्ध केलंयस की तुला हे बरे व्हायला नकोयत. आजी म्हणते, असं नाहीये, नाही नाही. आई म्हणते, तू असं वा वागून हेच सिद्ध केलंयस, असं तू कशी वागू शकतेस आई, माझा विश्वासच बसत नाहीये. आजी म्हणते, खरंच सुमित्रा असं बोलू नको, मला हे करायचं नव्हतं पण मला हे करायला भाग पाडलं. आणि जानकी विचारते, कोणी भाग पाडलं आजी, हेच आम्हाला जाणून घ्यायचं आहे, सांगा. आई म्हणते, सांग आई, कोणी भाग पाडलं? जानकी म्हणते, सांगा ना कोणी असं करायला भाग पाडलं आजी, आता तरी सांगा. आजी सांगते, ऐश्वर्या. आणि इकडे सारंग ऐश्वर्यासाठी पिझ्झा घेऊन येतो. सारंग म्हणतो, पिझ्झा घेऊन आलोय, तुमच्या आवडीचा आणलाय, चीज बॉस्ट बूस्ट. ऐश्वर्या म्हणते, अरे यार काय करायचंय तुम्हाला एवढी माहिती घेऊन, पिझ्झावाल्यासारखी टोपी घालून पिझ्झाची ऑर्डर घ्यायची का? नाही ना, जरा गप्पा बसा ना, मला टेन्शन आलंय. सारंग आजीची वा सारंग आजीची वाट बघते मी, कधीपासून आल्या नाहीत. सारंग विचारतो, आजीची वाट कशाला बघताय, तुम्ही कुठं पाठवलंय का त्यांना? ऐश्वर्या म्हणते, पिझ्झा खा. ऐश्वर्या रागात बॉक्स खोलते आणि सारंगच्या तोंडात पिझ्झाचा पीस कोंबते आणि म्हणते, तुम्ही खाल्ला ना की माझं पोट भरतं, खा. आणि ऐश्वर्या मनात बोलते, ओ गॉड, हे आजी कुठं राहिल्या आणि एक काडीची बाटली चोरायला इतका वेळ लागतो का ह्यांना? त्यांनी काही घोळ घातला नसेल ना? आणि आजी इकडे सांगतात, हा घोळ मी ऐश्वर्याच्या सांगण्यावरून घातला. आई म्हणते, ऐश्वर्याने सांगितलं आणि तू ऐकलं, स्वतःचं डोकं गहाण ठेवलंयस का? याचा अर्थ याआधीसुद्धा ऐश्वर्याच्या सांगण्यावरून बरीच कटकारस्थानं केली असणार आहेस. आजी म्हणते, नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी हे सगळं तुझ्या भल्यासाठी केलंय, तुझ्या मुलांच्या भल्यासाठी केलंय. आणि जानकी विचारते, तुझ्या मुलांच्या म्हणजे आजी त्यात ऋषिकेश येत नाहीत का? आजी म्हणते, थोडा विचार करते आणि बोलते, ऋषिकेश हिचा मुलगा नाहीये ना? जानकी म्हणते, आई. आणि आई जोरात ओरडतात, ऋषिकेश सुद्धा माझाच मुलगा आहे आणि तो कायम माझाच राहील असा शब्द मी पार्वतीताईंना दिला होता. माझा शब्द मी कायम पाळत आलीये, तुला माहिती आहे. मग तू असं कसं बोलू शकतेस आई? पुन्हा जर तू हे असं म्हणलीस ना तर मी तुला कधीच आई म्हणून हाक मारणार नाही. आणि आई नानांना म्हणतात, अहो आता आई आपल्या घरात राहणार नाही. आणि जानकी म्हणते, नाही नाही आई प्लीज असं करू नका. आजी म्हणते, नको गं असं करू, मी कुठे जाऊ मला सांग ना, तुझ्याशिवाय मला कोण आहे? आणि आई म्हणते, जा तिथं कोकणातल्या घरात जाऊन राहा आणि तिथं जाऊन कटकारस्थानं कर, मला माझ्या घरामध्ये आता महाभारत नकोय. आजी म्हणते, सुमित्रा मी चुकले, मला क्षमा कर, क्षमा कर गं. आई म्हणते, माझी कशाला माफी मागतेस, तुला माफी मागायचीच आहे ना तर जानकी आणि ऋषिकेशची माग. अगं तू मंथनीसारखे कान भरत राहिलीस माझे, तुझ्या सांगण्यावरून मी माझ्या ऋषिकेशला रामासारख्या मुलाला वनवासाला पाठवले, या जानकीला पोरकं केलं मी. तुला माफी मा आणि तुला माफी मागायचीच आहे ना तर त्यांची माग. आजी म्हणते हो हो. आणि म्हणते, जानकी मला क्षमा कर, क्षमा कर मला. आणि जानकी म्हणते, नाही नाही आजी, असे हात जोडू नका तुम्ही, मोठे आहात आमच्यापेक्षा. खरं सांगते, तुमचे डोळे उघडावेत, खरं काय ते कळावं यासाठीच हा प्लॅन होता, तुम्ही असे हात जोडावे म्हणून नाही. आजी मला माहिती आहे तुमचं सारंग भाऊजीवर खूप प्रेम आहे आणि सारंग भाऊजीच्या प्रेमासाठीच तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यात आलात. आणि खाली जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी बोला ना.
ऐश्वर्या अत्यंत विश्वासघातकी मुलगी आहे, ती कोणाचीच नाहीये.
आणि सौमित्र म्हणतो, ते घरात काही घडलं तरी आम्ही तुमच्याच बाजूने होतो.
त्या खोटारड्या मुलीची साथ देऊ नका. आता तरी आपली माणसं ओळखा आजी, आता तरी.
ऋषिकेश म्हणतो, माहितीये मला, मुद्द्याचं बोल.
आणि जानकी हात पुढे करते आणि द्याल ना आमची साथ अशी म्हणते आणि हो मध्ये मान आजी हलवते आणि जानकी म्हणते, चला माझ्यासोबत.
आणि अवंतिका जानकीला इशारा करते आणि जानकी म्हणते, काय वकील साहेब तुम्ही आणि नर्वस होताय, एवढं कोर्टात जज समोर पण नर्वस झाला नसाल, तुमचाच भाऊ आहे काय तुम्ही पण.
आईला म्हणते, आई आम्ही आलोच. आणि त्या दोघी तिथून निघून जातात. आणि इकडे ऐश्वर्याची तळमळ असते.
आणि जानकी म्हणते, ॲक्च्युली काय ना, आपण आपली कंपनी सुरू करणार आहोत, आपण आपल्या कंपनीसाठी लीगल ॲडवायझर आपल्याला अपॉइंट करायला हवा आहे की नाही?
सारंग म्हणतो, ऐश्वर्या मस्त होता पिझ्झा, अजूनही मला भूक लागली होती, शेवटी एक पीस उरलाय, खाताय का?
आणि वरून सारंग येत असतो, तो तिथेच थांबून सगळ्यांचं बोलणं ऐकतो.
ऐश्वर्या चिडून म्हणते, अरे काय चाललंय सारंग, नको म्हणून सांगितलंय तुम्हाला. सारंग विचारतो, तुम्हाला एवढं चिडायला काय झालंय, मी फक्त एवढं विचारतोय काय झालंय?
एखादा किंवा एखादे लीगल ॲडवायझर आपण लवकरात लवकर अपॉइंट केले तर किंवा केला तर ॲडव्होकेट अवंतिकाला आपण अपॉइंट करू शकतो प्लीज.
आणि मी मगाचपासून सांगते की मला नकोय पिझ्झा, मला नकोय पिझ्झा, मला टेन्शन आलंय, मी आजीची वाट पाहते, मी त्यांना काहीतरी काम सांगितलं आणि तुमचं सतत काय चाललंय?
आणि सगळे उत्सुक असतात ऋषिकेशचं उत्तर ऐकायला. आणि ऋषिकेश हसतो आणि म्हणतो, चांगलं आहे की, आणि ह्यात घाबरून विचारण्यासारखं काय आहे रे?
तेवढ्यात दार उघडतं आणि आजी येते आणि ऐश्वर्या म्हणते, आजी काय हो?
आणि सगळे खुश होतात आणि पुढे म्हणतो, अवंतिका जर लीगल ॲडवायझर होणार असेल तर ते कंपनीच्या फायद्याचंच ठरेल.
आणि आजी तोंडावर बोट ठेवते, शू शू करते आणि आजी मध्ये येतात. ऐश्वर्या म्हणते, काय शू शू करताय, मी तुम्हाला एक काम सांगितलं होतं, ते झालंय का?
आणि जानकी म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन ॲडव्होकेट अवंतिका रणदिवे, काँग्रेस.
केव्हापासून मी तुमची वाट बघते. आणि जानकी येते आणि म्हणते, हो काम झालंय पण आमचं.
आणि दोघी मिठी मारतात. अवंतिका म्हणते, थँक्यूवर भागणार नाही.
आणि जानकी आजीला विचारते, काय आजी?
जानकी म्हणते, मला पार्टी हवी.
आणि काय गं तू अशी काय बघतेस आजीकडे?
आणि अवंतिका म्हणते, तुम्ही फक्त सांगा कुठे आणि कधी.
आजीच्याच खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडत होतीस ना?
आणि जानकी विचारते, नक्की ना? अवंतिका म्हणते, हो नक्की.
पण यावेळी तुझा नेम चुकला.
मग दोघी दोघं भाऊ हसतात आणि अवंतिका ऋषिकेशला म्हणते, दादा thank you so मच, तुम्ही एवढा विश्वास माझ्यावर दाखवलात, पण दादा आपल्याला ऑफिस सुरू करायला लागेल.
आणि मी आईने रेड हँड आजीला पकडले. आणि सारंग विचारतो, एक minute वहिनी, काय चाललंय तुझं, काय झालंय नक्की, आजीला काय करताना पकडलेस तू? जानकी म्हणते, सारंग भाऊजी नाना बरे व्हावेत ह्यासाठी एक काढा मी आईच्या खोलीमध्ये ठेवला होता, जेणेकरून नाना पूर्वीसारखे होतील, बोलू लागतील, पण तो काढा तुमच्या बायकोने आजीला तिथून गायब करायला लावला होता.
सौमित्र म्हणतो, ऑफिस कशाला, आपल्याकडे ऑफिस आहे ना ऑलरेडी. जानकी म्हणते, हो आपलं आपलं ऑफिस आहे ना. आणि ऋषिकेश म्हणतो, सुमित्रा एंटरप्राइजेस, आणि ती माझी कंपनी नाहीये असं म्हणतो आणि उठतो.
ऐश्वर्या सारंग उठतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय बोलते वहिनी, खरंय का हे?
जानकी म्हणते, ऋषिकेश माझी कंपनी नाही म्हणजे पार्वती आईने केलेल्या पेपर्सनुसार कंपनी तुमच्याच नावे आहे आणि फक्त कंपनीच नाही तर हे घर, शेत.
जानकी म्हणते, खरंच आहे, पण तो काढा खरा नव्हता. नाना बरे व्हावेत यासाठी काढा आईच्या खोलीत ठेवला, एवढंच मी आजीसमोर बोलले.
या सगळ्यांचे वारस तुम्ही एकटेच आहात.
आणि आजीने ऐश्वर्याला जाऊन सांगितलं तेव्हा ऐश्वर्याला खूप घाबरी सुटली.
ही सगळी जबाबदारी तुमचीच आहे. तुमच्याकडे तुम्ही त्यांच्याकडे जर पाठ फिरवली तर कसं चालेल?
सारंग म्हणतो, म्हणून ऐश्वर्याने आजीला काडा गायब करायला सांगितला.
सारंग मनात म्हणतो, जानकी वहिनी दादाचे कान भरवते की काय?
जानकी म्हणते, हो भाऊजी, आता तरी समजून घ्या.
ऐश्वर्या बरोबर म्हणत होत्या. ही जानकी आमचं सगळं हिसकावून राहणार.
नाना बरे होऊ नये हे कोणाला वाटतं आणि कोणाला नाही.
सौमित्र म्हणतो, वहिनी बरोबर बोलतेय दादा.
काय गं?
मलाही असं वाटतंय लीगली ते ऑफिस तुला ताब्यात घ्यायला हवंय आणि तेच योग्य आहे.
अशी का सुन्न पडलीस? वाचा गेली का? ऐश्वर्या म्हणते, आजी खोटं बोलतायत.
जानकी म्हणते, एक्झॅक्टली.
अहो मी हे सांगितलंच नाही त्यांना कुठली काड्याची बाटली चोरायला बिरायला.
ऋषिकेश म्हणतो, मी तयार आहे पण माझी एक अट आहे. जानकी म्हणते, कसली अट?
मी काही बोललेच नाहीये.
आणि ऋषिकेश म्हणतो, सुमित्रा एंटरप्राइजेसऐवजी माझ्या कंपनीचं नाव असेल जानकी एंटरप्राइजेस.
मला तर त्या काड्याच्या बाटलीबद्दल माहिती पण नाहीये. आणि आजी तोंडाला हात लावतात. उगाचच काही बरळत आहेत याचा गेल्या असतील काड्याबिड्याची बाटली चोरायला, मला माहिती नाही.
आणि जानकी म्हणते, अहो पण. आणि सौमित्र म्हणतो, वहिनी दादा बरोबर बोलतोय.
आजी म्हणते, काय म्हणतेस तू?
आता काय सुमित्रा एंटरप्राइजेस परत उभी राहू शकत नाही आणि सुमित्रा एंटरप्राइजेसला म्हणजे जानकी एंटरप्राइजेस टेक ओव्हर करायला हवी हवंय लीगली.
मी का जाईन नानाच्या खोलीत? तूच मला सांगितलं होतंस की नाही? ऐश्वर्या म्हणते, अहो मी सांगितलंच नाही तुम्हाला, उगाचच काहीतरी बोलताय तुम्ही, सगळंच माझ्यावरती नका ढकलू.
आणि काय? अवंतिका म्हणते, करेक्ट आहे दादा, मलाही असं वाटतंय आपण प्रोसेसला लवकर सुरुवात करायला पाहिजे.
आजी म्हणते जानकीला, अगं जानकी, ही खोटी बोलतीये. जानकी म्हणते, मला तर आधीपासूनच माहिती आहे आजी, तुम्हाला आता कळतंय.
ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मग तुम्ही प्रोसिजर सुरू करा.
आता हा सगळा अनुभव येतोय म्हणून मी सांगते आजी, अजूनही वेळ गेलेली नाहीये.
आणि जानकी म्हणते, थांबा, नाही म्हणजे आपल्याला लीगलीच जावं लागेल पण हे काही जे आहे ते सगळं एकदा आईशी बोलते आणि मला कुठलाही गैरसमज नकोय ऋषिकेश.
खोट्याला साथ द्याल तर खोटंच पदरी पडेल. ही ऐश्वर्या कुणाचीच नाहीये आजी, प्लीज. ऐश्वर्या म्हणते, जानकी आणि आजी मोठ्याने ऐश्वर्याला ओरडतात, बास, तिला बोलायला कारण नाही ऐश्वर्या.
मी एकदा आईशी बोलते प्लीज, मग निर्णय घेऊ. आणि तेवढ्यात आई म्हणते, मी सगळं ऐकलंय. आई जोरात बोलतात, माझी कंपनी जानकीच्या नावावर?
आजपर्यंत घरच्यांच्या विरोधात जाऊन मी तुझ्या सगळ्यांच्या चुका पदरात घातल्या.
आणि सारंग हसतो. आणि आई म्हणते, हे सगळं काय चाललंय?
गुंडी गुंडी म्हणून मी तुझे लाड करत राहिले, पण तू शेवटी तुझा रंग दाखवलास.
आणि जानकी म्हणते, नाही आई. आई म्हणते, तू काही बोलू नकोस.
दूध पिऊन सापासारखी उचललीस तू मला.
तुमचं हे जे काही चाललंय ना ते मला मान्य आहे.
इथून पुढे तू माझ्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाहीस, लक्षात ठेव.
आणि सगळे श्वास सोडतात. आणि जानकी म्हणते, आई घाबरले मी.
आणि आजी तिथून निघून जाते आणि सारंग तिच्या मागे आजी आजी करत पळतो.
आई म्हणते. सौमित्र म्हणतो, काय फिल्मी आहेस गं आई तू.
जानकी ऐश्वर्याला म्हणते, अडकलीस ना?
उगाच घाबरवलंस आम्हाला. जानकी म्हणते, पण हरकत नाही आई, तुम्हाला मान्य आहे ना?
तुला काय वाटलं सहजासहजी सुटशील? मी या घरात पुन्हा आले ऐश्वर्या, हे लक्षात ठेव.
बास यातच सगळं आलं. मला जे काही करायचं होतं ते तुम्हाला विचारूनच करायचं होतं.
आणि जानकी निघायला जाते पण तिची नजर पिझ्झावर पडते आणि म्हणते, काय गं, पिझ्झा?
आई म्हणते, माझी एक अट आहे हं. परत सगळे आईकडे पाहतात आणि आई म्हणते, नाही म्हणजे गैरसमज करून घेऊ नका.
मी भरवलेल्या पुरणपोळीने पोट नाही भरलं? मला वाटलं ह्यानंतर एकही घास तुझ्या घशाखाली जाणार नाही.
ऋषिकेशने ही कंपनी उभी केली, नावारूपाला आणली पण पुढे सारंग आणि ऐश्वर्या यांनी धुळीला मिळवली.
हरकत नाही, खा, पोटभर खा. आणि जरी घशात नाही गेला ना तरी घशाखाली ढकल. कारण माझ्या नानांना कोणी ढकललं हे लवकरच सगळ्यांसमोर उघडकीस येणार आहे आणि त्यांची ही पहिली ठिणगी आज पडलीय.
तेव्हापासून माझ्या मनात एक भीती निर्माण झालीय गं. आणि माझी खात्री आहे ऋषिकेश कंपनी नीटच सांभाळेल. पण माझी अट अशी आहे, तुम्ही जे काही निर्णय घ्याल ना ते मला कळवा.
जानकी निघून जाते आणि ऋषिकेश तिची वाट पाहत असतो.
ज्या कंपनी.
आणि ऋषिकेश विचारतो, काय गं, कुठे गेली होतीस? जानकी म्हणते, घरातली घाण साफ करायला गेले होते. खूप कचरा झालाय ना, जळमटच वेळीच काढलेली बरी. ऋषिकेश म्हणतो, माहितीये मला, घरात आल्यापासून तुझं जे काही चाललंय ना ते सगळं बघतोय मी. जानकी म्हणते, ऋषिकेश, आता तरी पटतंय ना तुम्हाला, आजी आपल्याच बाजूने आहेत. माणूस चुकीचा नसतो, त्याची संगत वाईट असते आणि एकदा संगत सुधारली तर माणूस सुद्धा आपोआप सुधारतो. ऋषिकेश म्हणतो, अगं आजी सुधारेल पण त्या बाईचं काय, त्या ऐश्वर्याचं? ती कधी सुधारणार नाहीये. जानकी म्हणते, तिला तर मीच वठणीवर आणेल. तिला जर वाटत असेल की मी आधीची जानकी आहे तर हा तिचा गैरसमज आहे. तिने वेळेच दूर करावा. कालपर्यंत जिच्या सगळ्या चुका मी पोटात घातल्या पण आता सगळ्यांसमोर मीच तिची एक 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 चूक उघडकीस आणणार आहे. तिने जे जे काही मला दिलंय ना ते सगळं तिला व्याजासकट परत करणार आहे. हा ऐश्वर्या नामक कचरा मी घराबाहेर काढणार आहे. मला आता माझ्या घरात कुठलीच घाण नकोय. मी दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या सारंगला गुड मॉर्निंग विश करते आणि सारंग इग्नोर करतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही खाली जातायत ना तर माझ्यासाठी कॉफी घेऊन येता का? Black coffee without sugar.
ते काय ना, माझी कंबर दुखते ना खूप. नाही म्हणजे खरंच दुखते माझी कंबर, तुम्हाला पण माहितीये. पण त्या लोकांसाठी जरा जास्तच दुखते, खूप दुखतेय. कमरेमुळे मला उभा राहता येत नाही, चालता येत नाहीये. मग मी कशी जाणार ना? मला ना बेडवर पडून पडून मला आता खरंच मी आजारी असल्यासारखं वाटतंय. त्यामुळे मला जरा कॉफी आणून द्या ना. सारंग म्हणतो, त्यापेक्षा तो आयुर्वेदिक काढा आणून देऊ का जो तुम्ही आजीला गायब करायला सांगितला होता? कॉफी वगैरे नाही देणार. आणि एवढीच तुम्हाला प्यायची असेल ना तर खाली जाऊन प्या. आणि भूक लागली असेल तर तो पिझ्झाचा तुकडा पडलाय तो पण खा. ऐश्वर्या म्हणते, सारंग असं का बोलताय तुम्ही? माझ्याशी काय झालंय? सारंग म्हणतो, ऐश्वर्या आजपर्यंत मी तुमच्यावर विश्वास ठेवला, प्रत्येक गोष्टीत साथ दिली तुम्हाला. तुम्ही मला म्हणालात सारंग स्पर्धेत चिटिंग करा, मी केली. आईशी खोटं बोला, मी बोललो. घरात चोरी करा, मी केली. तुमची सावली बनून राहिलो आणि तुम्ही माझ्या वडिलांना त्रास द्यायला अशा गोष्टी करताय. एरवी मला पटलंही नसतं, पण काल विश्वास न ठेवायला जागाच नव्हती. माझं नशीब जानकी वहिनी. आणि मध्येच ऐश्वर्या म्हणते, अरे त्या जानकीनेच केलंय सगळं, कळत नाहीये का तुम्हाला? आणि सारंग जायला निघतो, पण ऐश्वर्या परत त्याला थांबवून घेते आणि म्हणते, सारंग सॉरी, माझा टोन चुकला. सारंग, अहो हा सगळा त्या जानकीचा प्लॅन आहे, तुम्हाला का कळत नाहीये? सारंग, तो आपली टीम तोडायला बघतेय, मला एकटं पाडायला बघतेय, तुम्ही विश्वास ठेवा ना माझ्यावर. सारंग म्हणतो, नाही विश्वास ठेवणार. का विश्वास ठेवू तुमच्यावर सांगा ना. काल रात्री तुम्ही आजीला ती काड्याची बाटली चोरायला पाठवलं होतं की नाही? ऐश्वर्या म्हणते, पाठवलं पाठवलं होतं, पण मी त्यांना का पाठवलं ह्याच्यावर विचार केलाय का नाही का? तुम्ही जे माणसं मलमपट्टी करू शकतात तीच औषध कशी काय देऊ शकतात? त्या ज्या बाईने या नानांना ढकललं ती बाई त्यांना त्रास देईल, ती बरी बरी करण्यासाठी काढा घेऊन जाते. हे सगळं ऐकताना विचित्र नाही का वाटत मला जरा सांगा तुम्ही? आणि मला असं आजीकडून कळलं तर तेव्हा मला असं कसं तरी झालं आणि मी स्वतःलाच म्हणाले की ऐश्वर्या थांब, काहीतरी गडबड आहे. ती जी बाटली आहे, तो जो काढा आहे, त्यात काहीतरी विष बीष टाकलं असेल तर, काही कालवलं असेल तर. आणि म्हणून मी सारंग तुम्हाला सांगते, आजीला मी ती बाटली चोरायला सांगितली. नानाच्या खोलीत तिने साप सोडला. आता सुद्धा त्या काढ्यात काहीतरी विष कालवून पाठवलं नसेल ना, म्हणून मी आजीला तिथं पाठवलंय. कालपर्यंत आपली एक टीम होती, तुम्ही, मी, आजी. तिने एका दिवसात पिझ्झासारखे तीन तुकडे करून आपल्या टीमचे टाकले. मी तुम्हाला सांगते सारंग, ती बाई डोक्यावर पदर आणि मेंदूत शातीर कल्पना घेऊन वावरत असते आपल्या घरामध्ये. आणि तुम्ही माझ्यावरच संशय घेताय, मलाच नाव ठेवताय. आणि ती रडण्याचं नाटक करत असते. आणि सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या थांबा, तुम्ही रडू नका, प्लीज रडू नका. ऐश्वर्या म्हणते, रडू नको तर काय करू सारंग? मी या घरासाठी काय काय केलंय, स्वतःला झोकून दिलं या घरात. मला काडीचीही किंमत नाही हो. मी बाकी मला कोणाकडून काही फरक पडत नाही, पण माझाच नवरा माझ्या बा बाजूने नाही आहे म्हणल्यावर मी रडू नाही तर काय करू सांगा मला तुम्ही. आणि सारंग पुन्हा म्हणतो, तिच्या बोलण्यात येतो आणि म्हणतो, रडू नका, मी आहे तुमच्या बाजूने. आणि इकडे जानकीने सगळ्यांना नाश्त्यासाठी बसवलेलं असतं आणि गरमागरम थालीपीठ डायरेक्ट तव्यावरून ताटामध्ये. सौमित्र म्हणतो, वहिनी बास आता, खूप झालेत, ऑलरेडी तीन खाल्लेत मी. आणि जानकी म्हणते, पाच सहा थालीपीठं खाणारे माझे भाऊजी तीनवर बस म्हणतायत, हे नाही हं चालणार. आणि सौमित्र म्हणतात, अगं आवडतात पण बस झाले आता. अवंतिका म्हणते, खा खा लाडोबा खा.
जानकी म्हणते, आहेतच ते माझे लाडके भाऊजी, म्हणून तर खास थालीपीठांचा बेत त्यांच्यासाठी केलाय मी. भाऊजी काय हो, हे चांगले झाले नाहीत का थालीपीठ? सौमित्र म्हणतो, कमाल झालेत. आणि तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, थालीपीठ, वा वा जानकी. आणि आजीला म्हणते, आजी बसा, मी तुमच्यासाठी थालीपीठ घेऊन येते. आजी म्हणते, मला काय म्हणायचंय, मी करते थालीपीठ, तू खा. आणि ते तिघंजण घास हातात घेऊन आम्ही हे काय ऐकतो ह्याचा विचार करत असतात. आणि आजी म्हणते, असं काय झालंय, असं काय पाहताय माझ्याकडं टक लावून, आणि थालीपीठं मला करता येतात म्हटलं. आणि आजी म्हणते, नाही नाही बस म्हटलं ना. आणि जानकी तिथे जाऊन बसते. आणि अवंतिका म्हणते, एक मिनिट, हे काय होतं? सौमित्र म्हणतो, आजी असं बोलू शकते, माझा विश्वासच बसत नाही. आणि अवंतिका म्हणते, वहिनी खरं खरं सांगा, ह्याच्यात तुमचाच हात आहे ना? I am sure तुम्हीच काहीतरी केलंय. काय केलंय तुम्ही? जानकी जरा ॲटिट्यूड दाखवत म्हणते. आणि सौमित्र म्हणतो, वहिनी नक्की काय जादू केली आहे? जानकी म्हणते, भाऊजी जादूगर आपली जादू कोणालाही सांगत नसतो. आणि सौमित्र दादाला बोल म्हणून इशारा करतो. आणि जानकी म्हणते, ऋषिकेश आम्हा तिघांना तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. ऋषिकेश म्हणतो, बोला ना मग. आणि वर सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही रडायला लागलात ना माझ्या डोळ्यात पाणी येतं. ऐश्वर्या म्हणते, मी नाही रडणार. तुमच्या डोळ्यात पाणी येतं ना मग मी नाही रडणार. पण मला ना आपली पूर्वीसारखी टीम हवी आहे. आजीचं काय, आजी तर गेल्या मला सोडून. सारंग म्हणतो, मी आणतो आजीला, तिचं खूप प्रेम आहे माझ्यावर, येईल ती परत, तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पाठ दुखते ना तुमची, तुम्ही आराम करा, मी जातो खाली. आणि तुम्हाला ब्लॅक कॉफी स्ट्रॉंग आणि without sugar. Aishwarya thank you म्हणते आणि एव्हरीथिंग ही मी सगळं तुमच्या प्रेमापोटी करते. सारंग म्हणतो, खरं? ऐश्वर्या म्हणतो, हो. बरं मी काय म्हणते, मला हे सगळं की नाही तुमचं कुटुंब तुमच्या परत ताब्यात यायला हवंय. मला माहिती आहे की आईचा माझ्यावर आता विश्वास बसणार नाही, पण लवकरच बसेल. आणि त्यांनाही कळेल की जानकी किती ढोंगी आहे, खोटारडी आहे. आपल्या आईचे डोळे उघडतील. सारंग, पण त्यासाठीच ना आता तुम्हाला माझी मदत करावी लागेल. सारंग म्हणतो, मी मदत करेल ना, सगळी मदत करेल. म्हणजे तुम्ही पाठ दुखते म्हणून ह्या रूममध्ये अडकून पडलाय. आणि खाली जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी बोला ना. आणि सौमित्र म्हणतो, ते घर काही घडलं ना तर आम्ही तुमच्याच बाजूने होतो. सा ऋषिकेश म्हणतो, माहिती आहे मला, मुद्द्याचं बोल. आणि अवंतिका म्हणते, जानकीताई बोला ना तुम्ही. आणि सा जानकी म्हणते, काय वकील साहेब, कोर्टात पण एवढे नर्वस झाला नसाल जेवढे आता होत आहे आपल्या भावाच्या समोर. आणि ॲक्च्युली काय आहे ना ऋषिकेश, आपण आपली कंपनी सुरू करणार आहोत ना, तर आपण आपल्या कंपनीसाठी लीगल ॲडवायझर आपल्याला अपॉइंट करायला हवा नाही का? आणि वरून सारंग येत असतो आणि मध्येच थांबून त्यांचं बोलणं ऐकतो. एखादी किंवा एखादी एखादा लीगल ॲडवायझर आपण लवकरात लवकर अपॉइंट केला तर, आणि ॲडव्होकेट अवंतिकाला आपण अपॉइंट करू शकतो प्लीज. आणि सगळे उत्सुक असतात ऋषिकेशचं उत्तर ऐकायला. ऋषिकेश हसतो आणि म्हणतो, चांगलं आहे की, आणि ह्यात घाबरून विचारण्यासारखं काय आहे रे? आणि सगळे खुश होतात. आणि पुढे म्हणतो, अवंतिका जर लीगल ॲडवायझर होणार असेल तर हे कंपनीच्या फायद्याचंच असेल.
जानकी म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स ॲडव्होकेट अवंतिका रणदिवे, कॉंग्रॅट्स. आणि दोघे मिठी मारतात. अवंतिका thank you म्हणते आणि जानकी म्हणते, मला पार्टी हवीय. अवंतिका म्हणते, तुम्ही फक्त सांगा कधी आणि कुठे. जानकी म्हणते, नक्की ना? अवंतिका म्हणते, हो नक्की. आणि हे दोघं भाऊ हसतात. अवंतिका ऋषिकेशला म्हणते, दादा thank you so much, तुम्ही एवढा विश्वास दाखवला माझ्यावर. पण दादा आपल्याला ऑफिस सुरू करायला लागेल नवीन. सौमित्र म्हणतो, ऑफिस कशाला, आपल्याकडे ऑफिस आहे ना ऑलरेडी. जानकी म्हणते, हो आपलं ऑफिस आहे ना. ऋषिकेश म्हणतो, सौमि सुमित्रा एंटरप्राइजेस ते ती माझी कंपनी नाही असं म्हणतो आणि उठतो. जानकी उठते आणि म्हणते, ऋषिकेश आमची कंपनी नाहीये म्हणजे? पार्वती आईने केलेल्या पेपर्सनुसार कंपनी तुमच्याच नावे आहे आणि फक्त कंपनी नाही तर हे घर आणि शेतीसुद्धा तुमच्याच नावे आहे. आणि ह्या सगळ्यांचे वारस तुम्ही एकटेच आहात. ही सगळी जबाबदारी तुमची आहे. तुम्ही त्यांच्याकडे पाठ फिरवली तर कशी चालेल? सारंग मनात म्हणतो, जानकी वहिनी दादाचे कान भरतेय वाटतं आणि ऐश्वर्या बरोबर म्हणत होत्या की जानकी आमचं सगळं हिसकावून घेणार आहे. सौमित्र म्हणतो, वहिनी बरोबर बोलतेय दादा, मला असं वाटतं की लीगली ते ऑफिस तुला ताब्यात घ्यायला हवंय आणि तेच योग्य आहे. जानकी म्हणते, एक्झॅक्टली. आणि ऋषिकेश म्हणतो, मी तयार आहे पण माझी एक अट आहे. सुमित्रा एंटरप्राइजेसऐवजी माझ्या कंपनीचं नाव असेल जानकी एंटरप्राइजेस. आणि जानकी म्हणते, अहो पण. सौमित्र म्हणतो, वहिनी दादा बरोबर बोलतोय. आता काय सुमित्रा एंटरप्राइजेस परत उभी राहू शकत नाही आणि सुमित्रा एंटरप्राइजेसला म्हणजे जानकी एंटरप्राइजेसला टेक ओव्हर करायला हवीय लीगली. काय आपण अवंतिका अवंतिका म्हणते, करेक्ट दादा, मलाही असं वाटतंय आपण प्रोसेसला लवकर सुरुवात करायला हवी. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मग तुम्ही प्रोसेस सुरू करा. आणि जानकी म्हणते, थांबा, आपल्याला लीगली जावं लागेल पण जे काही असेल ते मी एकदा आईशी बोलते. मला कुठलाच गैरसमज आता नकोय. आणि ऋषिकेश मी एकदा आईशी बोलून बोलून बघते प्लीज आणि मग निर्णय घेऊ. आणि तेवढ्यात आई येते आणि मी सगळं ऐकलंय असं म्हणते आई आणि जोरात म्हणतात, माझी कंपनी जानकीच्या नावावर? आणि सारंग हसतो आणि म्हणतो, हे सगळं काय चाललंय? आणि आई म्हणतात, जानकी म्हणते, नाही आई. आई म्हणते, तू काही बोलू नकोस. माझी कंपनी तुझ्या नावावर, हे काय चाललंय? आणि हे काही जे काही चाललंय ना ते सगळं मला मान्य आहे. आणि सगळेजण श्वास सोडतात. आणि जानकी म्हणते, काय आई? घाबरले मी. आई म्हणते आणि सौमित्र म्हणतो, काय फिल्मी आहेस ग तू, उगाच घाबरवलंस आम्हाला. जानकी म्हणते, पण हरकत नाही आई, तुम्हाला मान्य आहे ना, बस यातच सगळं आलं. मला जे काही करायचं होतं ते तुम्हालाच विचारून करायचं होतं. आई म्हणते, माझी एक अट आहे. परत सगळे आईकडे पाहतात. आई म्हणते, म्हणजे गैरसमज करून घेऊ नका. ऋषिकेश ही कंपनी चांगली सांभाळीन, चांगली उभारी नावारूपाला आणेल हे मला माहिती आहे. पण काय आहे ना, जशी पहिली कंपनी ऋषिकेशनं उभी केली तशी सारंग आणि ऐश्वर्याने धुळीत मिळवली. तेव्हापासून माझ्या मनात एक भीती निर्माण झाली आहे गं. माझी खात्री आहे ऋषिकेश कंपनी नीटच सांभाळेल. पण माझी फक्त एवढीच अट आहे की जे काही निर्णय घ्याल ते मला कळवा. ज्या काही गोष्टी कंपनीत होतील त्या मला सांगा. सांगाल ना? आणि जानकी हो म्हणते आणि म्हणते, अर्थात जे काही घडेल ना ते तुम्हाला आणि आम्ही नानाला कळवूच.
आई म्हणते, जानकी, बाकी मनापासून सांगते, मला खूप आनंद झालाय. जानकी एंटरप्राइजेस आणि दोघे हसतात. आई म्हणते, लग्न होऊन जेव्हा मी या घरात आले तेव्हा हे घर, स्वयंपाकघर, तसंच आपल्या रणदिवे कुटुंबाचा वारसा, ही कंपनी मी तुझ्यावर सोपवते. आणि जानकी आईच्या पाया पडते आणि दोघे मिठी घालतात आणि म्हणते, ही जबाबदारी पण मी नक्की पार पाडेल. आई म्हणते, मला माहिती आहे. आणि सौमित्र अवंतिका टाळ्या वाजवतात. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. ऋषिकेश जानकीला म्हणतो, कंपनीत जे काही करते ते मला विचारून करत जा. करतो म्हणावं रणदिवेबाईंना, कंपनी आमची असली तरी सगळं तुम्हालाच विचारून करतो. आणि इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो, म्हणजे अजूनही काही त्यांच्या हातामध्ये गेलेलं नाहीये. जे काही त्यांच्या हातात गेलं ना ते आपण हिसकावून घेऊ शकतो. त्यासाठी फक्त आई आपल्या मुठीत यायला पाहिजे. एकदा काही आपल्या मुठीत आली ना मग सगळं आपल्या हातात येईल, बरोबर येईल.